चुलतीला आय लव यु म्हणून तिचा विनयभंग केल्याच्या रागातून दोघांनी तरुणाला लाथाबुक्क्यांनी आणि हॉकी स्टिकनं मारहाण करून त्याचा खून केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी चंदननगर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. साईनाथ उर्फ खलीबली जानराव असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी सोन्या उर्फ आदित्य वाल्हेकर, समर्थ उर्फ करण शर्मा यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस हवालदार राहुल गिरमे यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना चंदननगरमधील आंबेडकर वसाहतीमध्ये मंगळवारी रात्री 8:30 ते 10 दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चंदननगर भागातील डॉक्टर आंबेडकर वसाहतीमध्ये साईनाथ जानराव यानं आरोपीच्या चुलतीची छेड काढली आणि तिला आय लव यु असं म्हणाला होता. त्याचा वाल्हेकर आणि शर्मा यांनी जानराव याला जाब विचारला. यावरून साईनाथ जानराव आणि आरोपींमध्ये वादावादी झाली, तेव्हा दोघांनी जानराव याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हॉकी स्टिकनं जबर मारहाण केल्यानं त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजल सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे आणि त्यांच्या सहकारी यांनी घटनास्थळाला भेट दिली. पोलिसांनी दोघांना अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास बाबर तपास करतायत.